नुकत्याच झालेल्या महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत महायुतीने घवघवीत असे यश मिळवून सत्ता स्थापनेचा दावा करत महाविकास आघाडीला विरोधी पक्षनेतासुद्धा निवडण्याचा अधिकार ठेवला नाही, एवढा दारुण पराभव त्यांचा केला. आता निकालानंतर सर्वांना उत्सुकता आहे ती मुख्यमंत्रीपदाची. कोण होईल महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. महायुतीच्या विजयानंतर मुख्यमंत्रीपदाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार आहे याकडे सर्वांचे लक्ष आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये एकट्या भाजपला आत्तापर्यंत सर्वात अधिक म्हणजे त्यांचा स्वतःचाच रेकॉर्ड मोडत एकशे बत्तीस जागा मिळाल्या. त्यामुळे मुख्यमंत्रीपदाचे प्रबळ दावेदार भाजप आहे. शि शिवसेना शिंदे गटाला सत्तावन्न तर राष्ट्रवादी अजित पवार गट यांना एक्केचाळीस मिगा जागा मिळाल्या असून महाविकास आघाडीला तिन्ही पक्षामिळून केवळ शेहेचाळीस जागांवर आपले समाधान मानावे लागले आहे. आणि भाजप या सर्व निवडणुकीमध्ये एक मोठा आणि बलाढ्य पक्ष म्हणून समोर येत आहे. आणि याची कारणे म्हणजे भाजपला एकट्याला बहुमतापर्यंत पोचण्यासाठी केवळ चौदा जागांची आवश्यकता आहे आणि त्यामुळे शिंदे साहेब पुन्हा मुख्यमंत्री होईल का नाही याची फार कमी शक्यता आहे. कारण जर भाजपला शंभरपेक्षा कमी जागा मिळाल्या असत्या किंवा नव्वद जागा मिळाल्या असत्या तर त्यांना शिंदे आणि अजित पवार गटाची हमखास गरज लागली असती, म्हणजे त्यांना फडणवीस साहेबांना त्यांची गरज लागली असती. पण आता असे झाले आहे, एकशे बत्तीस जागा मिळवून फडणवीसांना नाही तर शिंदे आणि अजित पवार गटाला भाजपची गरज लागत आहे. म्हणजे आता जे मिळेल त्यात समाधान मानावे लागणार आहे असे स्पष्ट दिसून येते. त्यामुळे मुख्यमंत्री भाजपचाच राहील आणि फडणवीसांचं नाव अग्रस्थानी आहे यात काही शंका नाही. यावरून आपल्याला असे दिसून येते की मुख्यमंत्री भाजपचा होईल आणि शिंदे आणि अजित पवार गटाला काही मंत्रिपदे आणि असे काही मिळेल. तर या शपथविधी वानखेडे स्टेडियमवर येत्या दोन दिवसात पार पडणार आहे अशी सूत्रांकडून माहिती मिळाली आहे. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ? आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा.